नगरची जागा आम्ही यापूर्वीच सांगितलेले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही अहमदनगर दक्षिणची जागा लढवणार आहे. याच्यामध्ये मला काय कुठली शंका वाटत नाही. किंवा पक्ष शेवटी आम्हाला सर्वस्व आहे. पक्षांनी सांगितलं तर थांब लढ, तो काय विषयच नसतो. काय यापूर्वी ज्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये होत्या त्याच्यामध्ये सगळे नियम धाब्यावरती बसवून कायद्याला कुठल्याही प्रकारे न जुमानता आणि अत्यंत उधळपट्टी करून संस्था चालवण्याचा मध्ये त्यांचा हातखंडा आहे.
3 आणि 4 तारखेला जे काही शिबिर होणार आहे त्याचं काय कसं नियोजन आहे?
या महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मोठं शिबिर 3 आणि 4 तारखेला शिर्डीमध्ये होणार आहे. आदरणीय आमचे नेते आदरणीय शरद पवार साहेब स्वतः उपस्थित राहून या सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. सर्वच राज्यभरातून सुमारे 2000 पदाधिकारी या शिबिराकरता निमंत्रित केले गेलेले आहेत आणि नेत्यांची तर मार्गदर्शन मिळणारच आहे. वेगवेगळ्या आणखीन वेगवेगळ्या क्षेत्रातले काही मान्यवर त्या ठिकाणी त्यांचंही मार्गदर्शन सर्व पदाधिकाऱ्यांना होणार आहे आणि राज्यभरातून आलेले सर्व कार्यकर्ते एक मोठी ऊर्जा घेऊन या शिबिरातून जाऊन आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला त्या ठिकाणी सुरुवात करतील. पवार साहेबांवरती निष्ठा असणारे सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने या शिबिराला उपस्थित राहतील.
तर या शिबिरामध्ये लोकसभा आहे, परंतु पक्ष बांधणीसाठी काही होणार आहे का? कुठले मुद्दे मांडले जातील प्रामुख्याने?
नाही, निश्चितपणे पक्ष संघटना बांधणीसाठी वेगवेगळे कार्यक्रम पक्षांनी यापूर्वी कायम त्या ठिकाणी चालू असतातच आणि या निमित्तानं मार्गदर्शन सर्व पदाधिकाऱ्यांना होईल. वेगवेगळ्या तज्ज्ञांचे देखील वेगवेगळे मतं त्या ठिकाणी ऐकून घेण्याची देखील संधी पदाधिकाऱ्यांना मिळेल. त्या निमित्तानं
सर, लोकसभेची तयारी सुरू झाली आहे, नगरच्या जागेची देखील चर्चा होते.
नगरची जागा आम्ही यापूर्वीच सांगितलेले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही अहमदनगर दक्षिणची जागा लढवणार आहे. याच्यामध्ये मला काय कुठली शंका वाटत नाही किंवा कुठल्या याच्यामध्ये काय विषय देखील नाही वेगळा काय.
पक्षाने जबाबदारी टाकली तर प्राजक्त तनपुरे निवडणूक लढवणार लोकसभेची?
पक्ष शेवटी आम्हाला सर्वस्व आहे. पक्षांनी सांगितलं तर थांब लढ, तो काय विषयच नसतो. काय
सुप्रियाताईंचं देखील नाव या जागेसाठी चर्चेत येत आहे. तशी काही चर्चा सुरू आहे किंवा काय?
नाही, माझ्या काय अशी काय कानावर चर्चा माझ्या कानावर कुठल्या प्रकारची नाही.
सर, नगर दक्षिणचा उमेदवार जो आहे तर तो मग बाहेरचा राहील की जिल्ह्यातलाच असेल?
असं काय नाही, जिल्ह्यातील मतदारसंघामध्येच बरेचसे त्या ठिकाणी पर्याय त्या उपलब्ध आहेत, त्यामुळे मला वाटत नाही कुठं बाहेर जायची काय हे विषय.
जिल्हा बँक.
जिल्हा बँकेमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, काही संचालकांनी विरोध केला होता किंवा याच्यावरती मोहीम राबवून नेमकी काय प्रकरण कशा पद्धतीने तुम्ही पाहता याच्याकडे?
जिल्हा बँकेचे चेअरमन हे अत्यंत मनमानी पद्धतीने कारभार करणारे म्हणून प्रसिद्ध आहेत. यापूर्वी ज्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये होत्या त्याच्यामध्ये सगळे नियम धाब्यावरती बसवून कायद्याला कुठल्याही प्रकारे न जुमानता आणि अत्यंत उधळपट्टी करून संस्था चालवण्याच्या मध्ये त्यांचं हातखंड आहे किंवा अशी त्यांची लौकिक आहे. त्यामुळं इथं देखील काही असे ठराव केले गेले होते, काही खरेदीचा घाट घातला होता की ज्याच्यामध्ये खूप गरज नसताना कोट्यावधी रुपयांची या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची पैसे त्या ठिकाणी आहेत, त्यांची उधळपट्टी होऊन बँकेची जी काय आर्थिक संतुलन बिघडण्याचा देखील मोठा धोका होता. आणि मला खरं आनंद आहे की काही संचालकांनी या गोष्टीला वेळीच पायबंद घातला आणि चेअरमनच्या मनमानी कारभाराला त्या ठिकाणी लगाम लावला आणि ते जवळपास शेकडो 107 कोटी रुपयांची संगणकीय प्रणालीच्या खरेदीचा जो काय डाव होता तो हाणून पाडला गेलेला आहे.
भरतीचा देखील एक मुद्दा जो आहे समोर येतो आहे.
चर्चा त्या ठिकाणी यायला लागलेली आहे, परंतु ती देखील मला खात्री की ज्या पद्धतीनं हा मुद्दा संचालकांनी व्यवस्थितपणे हाताळला, भविष्यात अशी कुठली भरती प्रक्रिया असेल तर ती देखील पारदर्शक पद्धतीने चांगल्या संस्थेकडनं होऊन या जिल्ह्यातल्या बेरोजगार तरुणांना व्यवस्थित त्या ठिकाणी पारदर्शी प्रक्रिया होईल आणि नाहीतर फक्त आमच्याच संचालकांच्या वशिल्याचे ज्यांना गरज नाहीत अशी लोक त्या ठिकाणी लागण्यापेक्षा जो खरा गरजू बेरोजगार या जिल्ह्यातला आहे त्याला संधी मिळण्याकरता नामवंत संस्थेकडनंही भरती प्रक्रिया जर झाली कधी तर व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
भाजपकडून सातत्याने ईडीचा गैरवापर केला जातो, दबाव टाकला जातो असं म्हटलं जातं. आपल्याला देखील सातत्यानं निमंत्रण येतं ईडीकडून, कुठेतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे आपलं.
म्हटलं जातं म्हणजे आता हे आता आता तुम्हीच उत्तर दिलं त्याचं, त्यामुळे वेगळं काय बोलण्याची आवश्यकता नाही.
राज्यामध्ये गारपीट झाली होती, अनेक नेत्यांनी मुख्यमंत्र्यांसह सगळ्या महसूल मंत्र्यांनी दौरे केले, पण आज त्या काही कोणाला मदत भेटलेली नाही.
नाही, मी वारंवार सातत्यानं विधानसभेमध्ये बाहेर सगळीकडे सांगतोय की हे फक्त घोषणा करणारं सरकार आहे. हे वास्तविक प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये खूप कमी पडतं. मात्र घोषणा इतक्या होतात आणि त्या घोषणांच्या जाहिरातीमध्येच एवढा पैसा खर्च होतो, परंतु प्रत्यक्षामध्ये राज्यातल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये खूप अत्यल्प त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळते किंवा कधी कधी मिळतही नाही. पण मात्र हे सगळं असताना इतक्या घोषणा होतात आणि इतक्या जाहिराती चालू आहेत की हे वेदनादायी बाब आहे की इथं शेतकरी संकटात सापडलेला आहे आणि तुम्हाला मात्र तुमच्या कार्यक्रम करून तुमची जाहिरात करण्यामध्ये त्या ठिकाणी समाधान आहे. हे वेदनादायक चित्र शेतकरी त्या ठिकाणी बघतोय राज्यातला.